मदार्थ दुःख साहुनी क्रुसादि हेलना. करी विशुद्ध वृत्त तो, करी विशुद्ध वृत्त तो मदीय तारणा. प्रभावयुक्त सौम्यता ललाट शोभवी, शिरास मंडिले किती सुदिव्य वैभवी. प्रभावयुक्त सौम्यता.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय अकरा व वचन सहामध्ये आम्ही असे वाचतो, जो कोणी माझ्या संबंधाने अडखळत नाही तो धन्य होय. देवाने जेव्हा मनुष्याला निर्माण केले तेव्हा संपूर्ण सृष्टीवर अधिकार देऊन त्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी त्याला नेमले, परंतु पापाने मनुष्याला ह्या अधिकाराच्या धन्यतेपासून वंचित केले. जेथे मनुष्यामध्ये एक मन होणे गरजेचे आहे तेथे पापाने वेगळे करून टाकले आहे. जातीच्या आधारावर, रंगाच्या आधारावर, वर्गाच्या आधारावर, व्यवसायाच्या आधारावर, भाषेच्या आधारावर आणि न जाणो किती अशा रीतीने मनुष्यामध्ये फूट पडली आहे. एवढेच नाही, देवाच्या विषयी पण पापाने मनुष्याच्या विचाराला वाटून टाकले आहे. ह्या कारणामुळे प्रभू येशू ख्रिस्ताच्या विषयी संपूर्ण सृष्टीमध्ये प्रकार प्रकारच्या विरोधाला पाहू शकतो. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्य जातीच्या द्वारे असा विरोध असूनही सर्वांना तारण देण्याच्या निमित्ताने वधस्तंभावर अर्पण केले आणि मेलेल्यातून तिसऱ्या दिवशी जिवंत झाला. यासाठी जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला तारण मिळावे आणि दुसऱ्यांदा देवाचे प्रतिनिधित्व ह्या सृष्टीमध्ये करावे. परंतु अशा सौभाग्याविषयी मनुष्य आज पण विरोध प्रगट करतो. ह्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटले, जो कोणी माझ्या संबंधाने अडखळत नाही तो धन्य होय. आपण पण सर्व प्रकारच्या विरोधाला पार करून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवावा. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.